मित्रांनो, तुम्हाला जर जमीन नसेल तर शासन तुम्हाला बिलकुल शंभर टक्के फ्रीमध्ये चार एकर जमीन देतं. मित्रांनो, तो ऐका, चार एकर जमीन कस काय मिळते आणि त्याच्या कोणत्या योजनेतून मिळते. तर मित्रांनो, पद्मश्री कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व तसेच स्वाभिमान योजना ही जी योजना आहे, या योजनेमधून एस सी व एस टी प्रवर्गातील लोकांना शंभर टक्के अनुदानावर चार एकर जमीन मिळते. मित्रांनो, बागायती असेल तर दोन एकर आणि कोरडवाहू असेल तर चार एकर. परंतु त्याच्यासाठी तुम्हाला भूमिहीन प्रमाणपत्र लागेल आणि विशेष म्हणजे या प्रवर्गामध्ये एखादी विधवा महिला असेल तर त्यांना सुद्धा प्राधान्य दिलं जातं. त्यामुळे लॉंग व्हिडिओ मी जे आहे व्यवस्थित तुम्हाला सगळे मुद्दे, सगळे लागणारे फॉर्मेट, त्याचे निकष, सर्व काही माहिती तुम्हाला युट्यूबला संध्याकाळी पाच वाजता भेटून जाईल. युट्यूबचं आपल्या चॅनलचं नाव आहे Mohan Mundhe Prahar या नावाने. आपण जर आपल्या या आयडीला सबस्क्राईब केलं नसेल तर युट्यूबला जाऊन सबस्क्राईब करा आणि तुम्ही पूर्ण डिटेल्समध्ये माहिती तिथून युट्यूबमधून घेऊ शकता. तर आज हा व्हिडिओ फक्त मी याच्यासाठी टाकतो की लोकांपर्यंत शेअर झाला पाहिजे, आपली आयडी लोकांना कळली पाहिजे. आपली आयडी जर लोकांना कळली तर आपण ती माहिती टाकलेली लोकांपर्यंत यशस्वीपणे होईल आणि लोक शासनाच्या थ्रू त्या योजनेचा लाभ घेतील. जे गोरगरीब बांधव आहेत त्यांना त्याचा फायदा मिळेल. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की एक फॉलो करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून गोरगरीब एस टी बांधव असतील, मागासवर्गीय बांधव असतील, त्यांचा फायदा होईल.